नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली. बघा मित्रांनो, याचं झालं काय, तर कालचीच गोष्ट सांगतो तुम्हाला. काल आम्ही चावडीवरती बसलो होतो, माझ्यासोबत भरपूर जण होते आणि त्या ठिकाणी आमची चर्चा चालू होती. आणि चर्चा चालू असताना एक मुद्दा त्या ठिकाणी निघाला की सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान आहे. मागच्या पंधरा दिवसापासून सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला जिथल्या तिथं दिसत आहे. मग त्या परिस्थितीमध्ये एका जणानं प्रश्न उपस्थित केला, काय सोयाबीनचा बाजारभाव यावर्षी साडेपाच हजार होणार अथवा नाही? आणि हा प्रश्न माझ्या जिवारी लागला. मग मी त्यांना जे समजावून सांगितलं तेच तुम्हाला समजावून सांगतो, यानुसार तुमच्याही लक्षात येईल की देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव किती आहे? चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान. भारतामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव असतो ना, तो आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार ठरत असतो. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये रेकॉर्ड तोड सोयाबीन उत्पादन होणार आहे. अर्जेंटिनामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट सोयाबीनचं उत्पादन होणार आहे. म्हणजे सोयाबीनचं भविष्य हे अजिबात या ठिकाणी तेजीचं दिसत नाही. आणि दुसरीकडे बघितलं तर मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका आहेत. आता तुमचं म्हणणं असेल की लोकसभेच्या निवडणुका आणि सोयाबीनचं काय त्या ठिकाणी घेणं देणं. लक्षात ठेवा, महागाई हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे केंद्र सरकार महागाईला रोखणार. जर केंद्र सरकारला महागाई रोखायची असेल तर खाद्यतेलाचा बाजारभाव नियंत्रणात आणावा लागेल आणि खाद्यतेलाचा बाजारभाव केंद्र सरकारने नियंत्रणात ठेवला तर आपोआप सोयाबीनचा बाजारभाव त्या ठिकाणी नियंत्रणात राहणार. आणि या महत्त्वाच्या कारणांमुळे कमीत कमी निवडणुका होईपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली आहे. म्हणजे जो प्रश्न होता त्याचं मी थेट उत्तर दिले की तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार, तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा दिसणार, या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पर्यंत सुद्धा येणार, पण देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होण्याची शक्यता कमीत कमी निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत नाही, म्हणजे मे महिन्यापर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के या ठिकाणी साडेपाच हजार पार होणार नाही. मग विक्रीचं गणित कसं मांडायचं तर लक्षात घ्या, जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार क्रॉस होणार आहे, तिथं आपण आपला पंचवीस टक्के माल विक्री करा, शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि ते एकदाच न विकता शे दोनशेच्या तेजीवरती आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं जर आपण विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.